हो का? त्या उमेदवाराला गचांडे देऊन काढल्या पोलिसांनी बाहेर आमच्या, आणि ते उमेदवार मध्ये उभा केलाय. ही प्रकार ही चालू आहे खेळ.
सकाळपासून हे प्रकार चालू आहे.
सकाळपासून असं चालू आहे.
पोलिसांची दुटप्पी भूमिका इथं दिसत आहे.
इथं नाही करायचं लागलं तसं.
एका बाजूला मुद्दाम आता चौकाच्या बाजूला इकडे जर घेतलं तर हे जे 15-16 बूथ आहेत ते सर्रास या ठिकाणी दुसरे लोक मतदान करताना तिथं मध्ये बसलेले आहेत आणि हे बाहेर मोबाईल घेऊन जाऊ देणार. आणि ह्या लोकांनी सांभाळलेले जे ग्रामीण भागातले काही टगे प्रत्येक बूथवर दाहीच दाहीच बसविलेत. तर या पद्धतीनं एकंदरीत परळीची ही लोकशाही पायदळी तुडवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चालू आहे. परळीकरांनो, सावध व्हा. अनेक पिढ्या ह्या ठिकाणी बर्बाद झाल्या, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. निदान येणारी पिढी तरी आम्हाला वाचवायची असेल तर या पद्धतीचा जो नंगानाचा हे थांबवावा लागेल. सर्रास बूथमध्ये जाऊन दुसरे माणसं सर्रास त्या ठिकाणी बघायले.
काढलं का ते उमेदवार काढले का?
आमच्या उमेदवाराला सर्रास त्या ठिकाणी गचांड्या देऊन बाहेर काढलंय आणि ह्यांच्या उमेदवार मध्ये.